आंबोलीतल्या कावळेसादच्या धबधब्यात कोसळलेल्या दोघांपैकी एकाचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास बीडच्या प्रताप राठोडचा मृतदेह बाबल अल्मेडा यांच्या गिर्यारोहकांच्या पथकानं दोरीच्या साह्यानं बाहेर काढला. पण गडहिंग्लजच्या इम्रान गार्दीच्या मृतदेहाचा मात्र अजूनही शोध लागू शकलेला नाहीये. सोमवारी दारूच्या नशेत या दोघांचाही कावळेसादच्या दरीत तोल गेला होता. तेव्हापासून या दोघांच्या मृतदेहांना बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न तिथं सुरू होते. गेल्या चार दिवसांपासून पाऊस, वारा आणि धुक्यांची झुंज देत या गिर्यारोहकांनी प्रशासनाच्या कुठल्याही मदतीविना हा मृतदेह बाहेर काढलाय.
खूप खूप म्हणजे सुधीर, खूप खूप म्हणजे इतकं कधी
या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी सदाशिव लाड आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सदाशिव, एक मृतदेह बाहेर काढलेला आहे, पण दुसऱ्या मृतदेहाबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का? काय माहिती आहे?
खूप म्हणजे.
दुसरा मृत एक मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे प्रताप राठोड बीड यांचा, मात्र दुसरा मृतदेह अजूनही सापडला नाही. बाबल अलमेडा यांची जी स्थानिक टीम आहे ती टीम अजूनही खाली रेस्क्यू करत होती, मात्र उशीर झाल्यामुळे ते त्यांना वर येण्यासाठी साधारणतः दोन तास लागतील म्हणून त्या लोकांनी तिथलं रेस्क्यू थांबवलंय आणि ते वर आले. मात्र दुसरा मृतदेह शोधण्यासाठी उद्या उद्या सकाळपासून शोधकार्य सुरू करू असं बाबल अलमेडा यांच्या टीमने सांगितलं.
धन्यवाद प्रसाद, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.